नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आलोय मित्रांनो आपण चाळीसगावच्या म्हैस बाजारामध्ये. पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत. बाजाराला सुरुवात झालेली. बाजार सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये आपल्याला मुर्रा, जाफर, गिर अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटेल. पाहू शकता या ठिकाणी आता बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता या ठिकाणी काय जोडीचे काय लावले?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये जोडीचे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी दीड लाख रुपये सांगतात ते जोड्याचे. या ठिकाणी व्यवहार चालू आहेत. बरेच शेतकरी आलेले घेण्यासाठी.
लाखाचा पण नको मागू म्हशी.
किती मागताय ते?
ते मागते नव्वदच्या.
नव्वदला. तुम्ही किती सांगितले मग?
एकतीस सांगले.
एक लाख तीस सांगितले. कुठले आपण दादा? बिलकोडीचे आहेत. नाव काय आपल्याला?
राजेंद्र तुकाराम.
राजेंद्र तुकाराम, बरोबर. जोडा मागता मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. नव्वदला मागताय ते. या ठिकाणी आलेले शेतकरी बरेच. बाजाराला सुरुवात झालेली, बरेच शेतकरी या ठिकाणी येत आहेत.
अरे म्हशी बघ खाली काका, खाली पण नाही भेटायच्या तुला तेवढ्या रुपयाच्या खाली.
हे पहा मित्रांनो क्वालिटी, क्वालिटी पहा मित्रांनो. बऱ्याच म्हशी आलेले त्या ठिकाणी. त्या ठिकाणी व्यापारीच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात मित्रांनो. क्वालिटीच्या म्हशी असतात. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो पन्नास हजाराला पण भेटेल, लाखाच्या वरती पण भेटेल. हे पहा या ठिकाणी मागतात या ठिकाणी आलेले शेतकरी.
जास्त फरक नाही दोन्ही मशीन मध्ये, बाकी सोड विषय. दोन हजार का देत नाही, अलग अलग मध्ये बाकी नाही कवळ्या दाराच्या. हा, त्याला विचारून घे. खोट्या ना तुझ्या समोरच समजा गोष्टी.
अरे इकडे आण रे म्हशी, आता रोडवर आण रे.
दोन दोन घेतील, बाकी नाही पडता पण आपण मोकळं चोकळं बोलू. आता म्हैस घेतली एक. हा,
क्वालिटी पहा मित्रांनो. नव्वदला मागता शेतकरी, दीड लाख रुपयांनी सांगितले, एक लाख तीस पर्यंत सांगितले त्यांनी आता परत.
बाकीचं नाही परत नाही पटत असं तर घे भाऊ, जपता तुझी. जाऊ दे. अरे तिच्या आईला धरू का मागितलं त्या पहिले ना, अशा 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 हिशोबच्या बाकीच्या मागून टाकल्या, सोडून दे विषय भाऊ.
नाही रे.
काय? अरे घेतले आपण. अरे बोललो
बोल बोल, अरे बोल, अरे बोल बोल बोल
घेऊन टाकल्या म्हशी.
बोल. काका साडेचारशे साडेतीनशे.
ही साडेचारची मित्रांनो आणि साडेतीनची क्वालिटी बघू शकता आपण.
अरे वाटा.
एक नंबर क्वालिटी.
ऐका ऐका जरा अगं तिच्या आईला
अरे बोल बोल, अरे अरे बोल, टाकून जाशील तू.
काहीच नाही कोणतं बोल. चल, ठोक.
एक साडेतीन महिन्याची, एक साडेचार महिन्याची.
अरे, साईडला घे रे इकडं.
पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी आले आहेत विक्रीसाठी. बाजाराला सुरुवात झालेली आहे. बरेच आता बैलजोड्या पण येतात या ठिकाणी आणि म्हशी पण येतात, गाड्या भरून भरून येतात मित्रांनो. ही साडेतीन महिन्याची मित्रांनो, ही साडेतीन महिन्याची पाहू शकता या ठिकाणी.
तुला चार चार साडेतीन तीन धरून.
हे पहा या ठिकाणी बरेच म्हशी आलेल्या आहेत. क्वालिटीच्या म्हशी असतात. या बाजारामध्ये आपल्याला पन्नास हजारापासून तर लाखाच्या वरती म्हशी भेटणार आहेत. क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. बाजार शनिवारचा असतो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसं वाटला तुम्ही कमेंट करा मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी असतात इथं, एक नंबर आहेत. हे पहा क्वालिटी वगैरे. काय जोड्याची किंमत काय भाऊ दोघांची? हा
नव्वदचा भाव सांगला.
सांगायला नव्वदच्या भावाने. बाजारात मागितले कोणी?
मागताय माग त्या सत्तरच्या भावाने मागताय.
कितीपर्यंत? सत्तरच्या भावाने मागितले गेले. आपण नव्वदच्या भावाने सांगितले. बरोबर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो या ठिकाणी, क्वालिटी बी चांगली. शनिवारचा बाजार असो, सकाळी बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. बऱ्याच म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. क्वालिटीच्या म्हशी असतात. पाहू शकता या ठिकाणी, बघू शकता आपण या ठिकाणी.
काय व्हिडिओ घ्या.
इकडे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता.
लोक
हे पहा क्वालिटी पहा, क्वालिटी चांगली मित्रांनो. बरेच म्हशी या ठिकाणी.
सगळे शेअर.
किती आणलेले आहेत आपण आज?
अकरा म्हशी आणलेल्या.
अकरा आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला?
गुजरात.
गुजरातची खरेदी असते. आपल्या बाजारामध्ये आपण जनेली आणि गाभांची काय गॅरंटी देतात?
गाभणची गॅरंटी देतो.
हा बरोबर.
काही फोड निघली वापिस.
काही झाले का सेल सकाळपासून?
नाही, आता चालू चालू आम्ही बाजार सुरुवात.
आता बाजाराला सुरुवात झालेली. तर काय किंमत लावली एक नंबरची?
तिथे नव्वद हजार.
सांगायला नव्वद हजार रुपये. किती अंदाज आहे ताई?
काय दुसऱ्यांदा असं
दुसऱ्या वेताला असेल. गाभण आहे का? गाभण आहे काही?
गाभण गाभ तीन महिन्याची.
किती दिवस घेणार अजून? तीन महिन्याची अजूनही. बाजूची आपल्याकडे तीन चार महिन्याचे का सर्व?
ती चार महिने, चार चार महिन्याची. हा.
सहा महिने तीन महिन्याचे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे पहा पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. हे पहा क्वालिटी वगैरे म्हशी. तर शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश गवळी, चाळीसगाव.
Mobile number.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी बांधवांना म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे मित्रांनो पाच महिन्याच्या, चार महिन्याच्या, तीन महिन्याच्या गाभण म्हशी तुम्हाला भेटतील. पाहू शकता या ठिकाणी खानदेश बैल बाजार. पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो म्हशींची. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली. हे पूर्ण म्हशी यांच्या आल्या आहेत. बाकी इकडे पण आहेत, बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत. इकडे पण पाहू शकता आपण या ठिकाणी. पाच महिन्याची का? काय किंमत आहे? सांगायला एक लाख दहा हजार रुपये. किती आणले होते?
बारा म्हशी आणल्या.
बारा आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला?
आपली गुजरातची ते.
गुजरातची खरेदी असते मित्रांनो. बारा म्हशी यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची. एक नंबर आहेत. हे पहा क्वालिटी वगैरे.
पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. बारा म्हशी त्यांनी आणलेल्या आहेत विक्रीसाठी. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायचं. पाच महिन्याची काही ही तीनची पाचची काय ऑफर सेडीची वाली मग?
नाही, तीनची ती पाचची. जरा फक्त सांगायचे पासष्ट हजार रुपये.
बरोबर. आणि द्यायला पंचावन्न मागणी आलेली आहे.
पंचावन्नची मागणी झाली आहे. अठ्ठावन्न हजार रुपये फायनल सांगितले.
अठ्ठावन्न द्यायची आपल्याला. किती वेंदा येत ही?
सहा हजार. तीन महिन्याची लागण आहे, दुसऱ्या जातीची वगैरे.
दुसऱ्या जाप्याची तीन महिन्याची लागण आहे. हे पहा मित्रांनो, लागण म्हशीचा बाजार दाखवला तुम्हाला मी. क्वालिटी एक नंबर पाहू शकता आपण. हे पहा,
ते दादे लोक गावरान मासा नुसत्या पन्नास पंचावन्नच्या.
बारा आणले होते का आज?
हो,
काय दिले का आतापर्यंत?
दोन दिले.
दोन. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या म्हशी घ्यायची असेल तर आपण सेट आपलं नाव नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस चौसष्ट.
कुठली खरेदी असते आपलीवाली?
आपले गुजरातचे करते.
गुजरातची खरेदी असते.
धुळं, मालेगाव, चाळीसगाव.
बरोबर. तर मित्रांनो, धुळे, मालेगाव, चाळीसगाव मध्ये यांची दावण असते. ज्या शेतकरी बांधवांना जर म्हशी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. ही पाच महिन्याची आहे आणि ती बाजूची ती तीन महिन्याची. बरोबर.
दहा बारा म्हशी आणले.
दहा बारा म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो. ज्या शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकतो या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असे कि- नमस्ते. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर या कॉन्टॅक्ट करा. बाजार सकाळपासून आठ वाजेपासून तर बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी आलेल्या आहेत विक्रीसाठी. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.